नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे हायलाइटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बिहारची निवडणूक महिलांनी हातात घेतली होती, शरद पवार यांचं वक्तव्य. एका माणसाची किंमत पाच लाख, लाज वाटली पाहिजे सरकारला. नवले ब्रिज अपघात प्रकरणी नातेवाईकांचा संताप. पुणे महापालिकेत दोनशे बासष्ट पदांची भरती रखडली. शिवनेतील एम एस एंटरप्राइजेसला भीषण आग. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार हे आज बारामतीच्या दौऱ्यावर असून त्यांना भेटण्यासाठी गोविंद बाग निवासस्थानी कार्यकर्त्यांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. तर आगामी नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी पवार यांना माहिती देत चर्चा केली आहे. बालविवाहाच्या मुद्द्यावर पिंपरी चिंचवड पोलिसांच्या बाल संरक्षण समितीकडून नागरिकांना कठोर कारवाईचा इशारा देण्यात आलाय. खेळण्याच्या शिकण्याच्या वयामध्ये मुलींचा बालविवाह करण्याचा प्रयत्न केल्यास बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार कडक कारवाई केली जाईल असं समितीकडून जाहीर करण्यात आलंय. तर मुलगी मोठी जबाबदारी आहे, चांगले स्थळ हातचे जाऊ नये अशा भावनेतून तसेच आर्थिक टंचाई आणि पैशाच्या आमिषाला बळी पडून बालविवाह केले जातात असं निरीक्षण समितीने नोंदवल्यात. तर या गंभीर समस्येवर मात करण्यासाठी जनजागृतीवर भर दिला जात असल्याचं सांगण्यात आलंय. पुण्यातील नवले पूल परिसरामध्ये झालेल्या भीषण अपघाताने पुणे शहर हादरलं असतानाच या दुर्घटनेतील मृतांच्या वारसांना सरकारने जाहीर केलेल्या पाच लाख रुपयांच्या तुटपुंज्या मदतीमुळे संतप्त नातेवाईकांनी सरकारवर कडक आणि जहाल शब्दात ताशेरे ओढलेत. तर पाच लाख रुपये एका माणसाची किंमत आहे का? लाज वाटली पाहिजे सरकारला, अशा जहाल शब्दात संतप्त नातेवाईकांनी आपल्या भावना व्यक्त करताना या रकमेवर अत्यंत संताप व्यक्त केलाय. पुणे महापालिकेतील महिला अधिकाऱ्यांना जाणीवपूर्वक मानसिक त्रास दिल्याप्रकरणी महापालिका भवन व महापालिकेच्या मिळकतींमध्ये प्रवेशबंदी केलेल्या भाजप पदाधिकाऱ्यांवरील कारवाई मागे घेण्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून प्रशासनावर दबाव आणला जातोय. याबाबत एका मंत्र्याने काही दिवसांपूर्वीच महापालिका आयुक्तांशी फोनवरून चर्चा केली आहे. आता भाजपचा एक जबाबदार पदाधिकारी सोमवारी बंदी असलेल्या पदाधिकाऱ्याला घेऊन आयुक्तांशी भेट घेणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय. पुण्याच्या शिवणे परिसरातील दांगट पाटील इस्टेटमधील एम एम एंटरप्राइजेस कंपनीमध्ये आज पहाटे अचानक मोठी आग लागल्याची घटना घडली आहे. याबाबत माहिती मिळताच वारजे अग्निशमन केंद्रातील जवानांनी घटनास्थळी पोहोचून आग विझवण्याचे काम सुरू केलंय. तर याच मोहिमेत Sinhagad fire station, P M R D station आणि एरंडवणा फायर ब्रिगेडची मदत घेण्यात आली आहे. तर जवानांनी शर्थीचा प्रयत्न करून आग पूर्णपणे आटोक्यात आणत सहा एल पी जी सिलेंडर सुरक्षितरित्या बाहेर काढल्यामुळे मोठा धोका टळलाय. तर सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झालं नाहीये. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोळा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग, नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्या. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीत निर्माण झालेल्या वादावर मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीमुळे पडदा पडल्याने निवडणुका रद्द झाल्यात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची संघटनेच्या अध्यक्षपदी पुन्हा निवड झाली असून पवारांनी मोठा बदल करत तब्बल एकोणतीस सदस्यांची ताजी कार्यकारिणी जाहीर केली आहे. तर सर्व खेळांचे प्रतिनिधित्व या कार्यकारिणीत असावेत, यासाठी प्रत्येक खेळातील एक व्यक्तीचा समावेश केल्याची माहिती सहसचिव संदीप भोंडवे यांनी दिली आहे. तर पुढील चार वर्ष महाराष्ट्रातील खेळाडूंसाठी चांगलं काम करणं हीच प्राथमिकता आहे, असंही यावेळी भोंडवे यांनी स्पष्ट केलंय.
आता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी सर्व सर्वांची एकत्रित बैठक घेऊन त्यावेळेस दोन नोव्हेंबर रोजी निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले होते त्या सर्वांनी माघार घेतली आणि माघार घेऊन निवडणुकीमध्ये महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची जी सर्वसाधारण सभेचे जे पदाधिकारी नेमण्याचे सर्व अधिकार महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब यांना दिले आणि अजितदादा पवार यांना अध्यक्ष दिल्याच्या नंतर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपल्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली एकोणतीस जणांचे कार्यकारिणीची नेमणूक केलेली आहे आणि याच्यामध्ये माननीय अजितदादा पवार अध्यक्ष झालेत, वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ झालेले आहेत, खजिनदार आमचे अरुण लखा लखानी साहेब झालेले आहेत, त्याच्यानंतर सरचिटणीस संजय शेट्टे झालेले आहेत आणि सर्व खेळात.
आज बारामतीत पत्रकारांशी बोलताना शरद पवार यांनी म्हटलं की केंद्र सरकारने बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांना प्रत्येकी दहा हजार रुपये वाटलेत. या पैशामुळेच तिथे भाजप प्रणित एनडीएचा विजय झालाय, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलाय. तर सरकारने निवडणुकीपूर्वी अधिकृतपणे पैसे वाटल्यामुळे बिहारमध्ये याहून वेगळा निकाल लागण्याची अपेक्षा नव्हती, असंही त्यांनी म्हटलंय.
पुणे महापालिकेत मनुष्यबळाचा तुटवडा असल्याने भरती प्रक्रिया राबवली जाते. त्यापूर्वी विभागीय आयुक्त कार्यालयामार्फत आरक्षणाच्या जागा निश्चित करण्यासाठी बिंदू नामावली तपासून घेतली जाते. यासाठी महापालिकेने दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस मध्ये सव्वीस पदांचे प्रस्ताव विभागीय आयुक्त कार्यालयातील मागासवर्ग विभागाकडे पाठवले असून त्यापैकी एकही प्रस्ताव तपासून महापालिकेकडे आलेला नाही. त्यामुळे तब्बल दोनशे बासष्ट पदांची भरती रखडली आहे. पुण्यातील हिंजवडी I T पार्कच्या फेज टू परिसरात चालणाऱ्या दोन वेगवेगळ्या बनावट कॉल सेंटरवर सायबर पोलिसांनी गुन्हे शाखेच्या युनिट दोनने छापा टाकून कारवाई केली आहे. या कारवाईत अमेरिकन नागरिकांची फसवणूक करणाऱ्या तब्बल तेवीस जणांना अटक करण्यात आली असून छाप्यात वीस हार्ड डिस्क, तीन लॅपटॉपसह मोठ्या प्रमाणावर इलेक्ट्रॉनिक मुद्देमालही जप्त करण्यात आलाय. तर पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौंबे यांना मिळालेल्या माहितीनुसार दोन विशेष पथकं तयार करून तातडीने कारवाई करण्यात आली आहे. पुण्यातील जुन्नरमधील कल्याणनगर महामार्गावर ओतूर येथे बिबट्याची दहशत सुरूच असून रस्त्याच्या कडेला दबा धरून बसलेल्या एका बिबट्याने वाहनावर झडप मारण्याचा प्रयत्न केलाय. तर दोन दिवसांपूर्वीच येथे बिबट्याने दुचाकीवर झडप मारल्यानं एक जण गंभीर जखमी झाला होता. पण दबा धरून बसलेला हा बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून समोर आला असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या बातमीसह पुणे हायलाइटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.